नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीच्या अनेक कार्यकर्ते यांना आपली उमेदवारी देताना मोठ्या प्रमाणात त्यांना डावलण्यात आले आहे. यामुळे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते महायुतीपासून मोठ्या प्रमाणात दुरावले व दुखावले गेले असल्याने दुखी मन मेरे सुन मेरा कहना, जहां नहीं रहना वहां नहीं रहना प्रमाणे त्यांनी आपले विरोधी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. यावेळी मेघा दीपक भगत यांनी नगराध्यक्षपदी आपला स्वतंत्र अर्ज दाखल केला आहे. आज त्यांनी श्री शमी गणपती मंदिरात आपल्या प्रचाराचा श्रीफळ वाढवून शुभारंभ केला. तर गेली 40 वर्षे आपले तन मन झोकून भाजपा आणि महायुतीसाठी काम केले आहे आणि त्या नेत्यांनीच आमचा हा विश्वासघात केला, अशा संतप्त भावना उमेदवार कांचन ढोरे यांनी तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केली. यामुळे महायुतीचे ग्रह, नक्षत्र, तारे आणि वारे आता उलट्या दिशेने वाहू लागले आहेत. यामुळे येत्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात समीकरणे बदल होताना दिसत आहे.
बाईला दे. ए, त्या उमेदवार.
त्यांना बोलू द्या, तुम्ही थांबा.
हा, त्यांना नारळ फोडू द्या, घ्या ते. ले ना. ओके.
तिकडं.
अपक्ष एकजुटीचा, अपक्ष एकजुटीचा, अपक्ष एकजुटीचा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा! अपक्ष एकजुटीचा, अपक्ष एकजुटीचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! गणपती बाप्पा
एकजुटीचा, अपक्ष एकजुटीचा.
खरं पाहिलं तर मी 2016 साली एकमेव नगरसेविका म्हणून भाजपतर्फे निवडून आलेली आहे. गेले इतके त्याच्या अगोदर पण मी आहे ना, आम्ही भाजपचे काम करत आहेत. परंतु ह्या वर्षी असं झालं की मी प्रभाग क्रमांक 8मधून मी उमेदवारी मागितली होती. खरं पाहिलं तर वार्डमधून उमेदवारी मागितली, परंतु आमच्यावर एक प्रकारे अन्याय झाला. आम्हाला ते वेळेवर AB form मिळालाच नाही आणि त्या कारणास्तव आम्ही वरचा अर्थात म्हणजे नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला.
हा.
खरं पाहिलं तर मागच्या महिन्यामध्येच 29-30 तारखेच्या दरम्यान मालपाणी लॉन्स येथे ना सुजय दादा आले होते आणि त्या दरम्यान त्यांनी आम्हाला त्याच ठिकाणी आम्हाला तिकीट मॅडम तुमचं फिक्स आहेत आणि त्याच्यानंतर पण आपले नामदार साहेब म्हणजे विखे साहेब सुद्धा म्हटले की तुमचं तिकीट कोण नाकारू शकतं, म्हणून मग आम्ही त्या विश्वासावर होतो. परंतु त्याच्यानंतर वेळेवर ज्यावेळेस फॉर्म भरणे सुरू झाले आणि AB form आम्हाला मिळालाच नाही वेळेवर, आणि त्यामुळे मग आम्ही नगराध्यक्षाचा तो तर भरलाच, परंतु मग आमच्यावर एक प्रकारचा अन्याय झाला. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यावरच नाही, माझ्याबरोबर जे प्रभागातले उमेदवार होते तेही एक प्रकारे डावलण्यात आले आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे.
हा अन्याय कोणी केला, काय तुम्ही म्हणणार आहात?
हां, अन्यायाबद्दल अन्याय तर आता बघा, वरिष्ठांनी तर आम्हाला शब्द दिला होता की तिकीट फिक्स आहेत, परंतु इथलेच काही शुक्राचार्य आहेत त्यांनीच काही केलं असेल, त्याशिवाय आमचं तिकीट कापण्यात नाही आलं असं मला वाटतं. त्याबद्दल तुम्ही, मी तर म्हणाल तुम्ही त्याबद्दल माहिती घ्या काही.
शोध घ्या.
दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आमचं काम जनतेसमोर आम्ही इतक्या वर्षापासून हे करतच आहेत, पुढे नेतच आहेत. महायुती तसं पाहिलं तर आता विधानसभेच्या वेळेस महायुती होती, परंतु आत्ताचं चित्र वेगळं आहे, बदललेलं आहे. त्या उमेदवाराबद्दल म्हणायचं म्हटलं तर एक प्रकारे घराणेशाही तर आहेतच. आणि दुसरी गोष्ट, अहो जेव्हा विधानसभेचा हे प्रचार चालू होता, हे उमेदवार तुम्हाला दिसले का? तुम्ही सांगा मला, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्या ठिकाणी हजर असतात, तुम्ही विचार करा की ते दिसले का तुम्हाला त्यांच्या तरी प्रचारामध्ये, असं मला वाटतंय. त्यामुळे जनतेने पण विचार केला पाहिजे तर ह्या उमेदवारांना तुम्ही मतदान करणार आहेत का? मी तर सर्वसामान्य आहेत, मी सर्वसामान्य आहेत, तुम्ही विचार करा आणि मग मतदान करा, लागलंच तर संधी द्या.
हा.
आता इतके वर्ष झाले आम्ही तर काम करतच आहेत. तसं पाहिलं तर मी अगोदर सुद्धा तुम्हाला मी सांगते, आम्ही सर्व नागरिकांमध्ये जात येत असतो, प्रभागात चक्कर असते, प्रभागातच काय पुढे मागे सर्व संगमनेर शहरमध्ये आमची काही ना काही कारणास्तव चक्कर असतेच. आणि त्यामुळे शिवाय दुसरी गोष्ट, आम्ही मागच्या मी जेव्हा नगरसेविका होते त्यावेळेस पण माझ्या कामाच्या संदर्भात जर विचार करायचा म्हटला तर मी 100 महिलांचं जे कॉटेज हॉस्पिटलचा जो विषय आहे, 100 बेडचं महिला रुग्णालय करण्याचा जो विषय आहे तो आपणच मांडलेला आहे आणि त्याचे सगळं त्यावेळेसच्या आरोग्य मंत्र्यांचं सुद्धा आपल्याजवळ ते कागदपत्र वगैरे सर्व अवेलेबल म्हणजे आहेत आपल्याजवळ, आज सुद्धा ओरिजिनल सगळं आहे. प्रस्ताव आम्हीच त्यावेळेस सादर केलेला होता.
महायुतीचा तुम्हाला खरं सांगते, आम्ही तर त्यांना म्हणजे ओळखतच नाही. ते तर ज्यावेळेस त्यांनी म्हणजे फॉर्म भरायला आले त्यावेळेस त्यांना आम्ही फर्स्ट टाइम बघितलं असं म्हटलं तरी हरकत नाहीये. अचानकच घराणेशाहीच एक प्रकारची, त्यामुळेच तर असं झालेलं आहेत ना. आणि दुसरी गोष्ट, भाजपांनी, थोडक्यात मी तर भाजपचीच आहे, परंतु भाजपचं जे AB form आहेत ना तो पण पक्षाने देशमुख म्हणून आहे कोण त्यांना दिलेला. या थोडक्यात त्यांनी आम्हाला डावललंच ना, म्हणून आम्हाला हे निर्णय घ्यावे लागला ना. एक तर आहे ना, आम्ही निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यामुळे नागरिकांचा विचार आहे की तुम्ही जी भूमिका घेतली ती एकदम योग्य आहे, अन्यायाविरुद्ध तुम्ही लढा करता आहेत. आणि मला म्हणजे माझी लढाई कशी आहे की बघा, महायुती म्हणता म्हणता त्यांनी आम्हाला डावललं असल्या कारणास्तव माझी त्याबद्दलच लढाई आहेत ना, की तुम्ही विचार केला पाहिजे, नागरिकांनी विचार केला पाहिजे की मतदान करताना तुम्ही आमच्यासारख्या साध्या जनतेचा, साध्या
या संगमनेर नगर परिषदेसाठी होऊ घातलेली नगरपालिकेची निवडणूक या संदर्भात मी बोलू इच्छिते की माझे नाव आहे कांचन भरत ढोरे. मी गेले 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती म्हणून काम करते आहे. पक्षाचं जे काही आम्हाला निष्ठावंत म्हणून जी शिकवण दिलेली आहे ती आम्ही आत्तापर्यंत पाळली आणि पाळतही आहोत. पण यांनी यावेळेस जे आलेला जो घास असतो तो आपल्या भारतीय जनता पार्टीला मिळणार होता आणि महायुती केली. महायुती केल्यानंतर विधान परिषदेच्या वेळेस एवढा आनंद झाला की आपलाच माणूस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, त्याला तिकीट आपण सेनेचं दिलं का की सेनेची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आपण मोठ्या मानाने तिथे उभं केलं आणि आपलाच माणूस म्हणून आपण या ठिकाणी अमोल खताळ यांना निवडून दिलेला आहे. आणि अत्यंत ही जी निवडणूक विधानसभेची झाली होती तर त्या विधानसभेमध्ये इतक्या आनंदाने, इतक्या उत्साहाने आम्ही काम केलं. सर्व पक्षीय आमचे जेवढे काही पक्ष होते, एकत्र मित्र पक्ष, त्यांनी सगळ्यांनी हिरिरीने भाग घेऊन काम केलं की त्या आमदारांना सुद्धा माहीत नाही की कोणी कुठं काम केलं आणि काय केलं. त्यांना फक्त वाटतं मी पुढं चाललो आणि मी एकटाच चाललो. त्यांच्या मिसेसला घेऊन आम्ही महिला सगळ्या ठिकाणी प्रचार करत होतो, हे त्यांनी पाहिलेलं नाही, त्याचे फोटोसुद्धा त्यांनी चाळलेले नाही. आणि ही आता सुकाणू समिती निर्माण केली यांनी आणि सुकाणू समितीचे ते अध्यक्षपद त्यांनी भूषवलं आणि त्या पदामध्ये किती जागा आल्या आणि किती भाजपाला आल्या आणि किती कोणाला आल्या याचा कुठेही उल्लेख आम्हाला दिलेला नाही. डायरेक्ट आम्हाला मतदान हे फॉर्म भरायच्या 2 दिवस अगोदर आम्हाला बोलून घेतलं आणि तुमचं काय असेल, तुमचा आत्तापर्यंतचा जो प्रवास असेल, तुम्ही कसं काम केलेलं आहे, काय केलेलं आहे ते आम्हाला लेखी स्वरूपात पाठवा. आणि अशा पद्धतीने मी लेखी स्वरूपामध्ये त्या आमदार साहेबांच्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये त्या ऑफिसचं नाव दिलेलं आहे त्यांनी. आपली सर्वांची समिती आहे, आपली काय म्हणतात त्याला, सुकाणू समिती नाही, भारतीय जनता पार्टीचं आणि भाजप युतीचं कार्यालय, महायुतीचं कार्यालय असं नाव दिलेलं आहे.
महायुती.
म्हटलं चला महायुतीचं कार्यालय अभिमान आहे म्हणून म्हटलं युतीने जर लढायचं आहे तर लढायचं कशाला, म्हणून आम्ही तिथे फॉर्म दिला. काय असेल त्यांनी मागितलेले कागदपत्र दिले आणि त्यांनी ते कागदपत्र आमचे जमा केले. आणि दुसऱ्या दिवशी इलेक्शन होतं, हे फॉर्म भरायची मुदत होती आणि फॉर्म भरायला 10च मिनटं बाकी होती. 10च मिनटं बाकी असताना त्यांनी आमच्या हातात फॉर्म दिला आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही तिथे जा आणि तुम्हाला आम्ही AB form देतो आणि तुम्ही काळजी करू नका, 10 मिनटात तुम्ही पोहोचल्या पाहिजे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे बुद्धिजीवी म्हणतात ना ते गणपुले साहेब यांनी मला माझा फॉर्म दिला आणि तुम्ही तिथे पोहोचा सांगितलं. मी त्यांच्या शब्दाखातीर तिथे पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी मला गणपुले साहेबांनी सांगितलं की तुम्ही असं करा की ते आमदार साहेबांचे जे PA आहेत त्यांना तुम्ही भेटा, म्हणजे तुम्हाला AB form मिळून जाईल. त्यांच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं आमच्याकडं नाही. मग मी यांच्याकडे आले, यांनी सांगितलं नाही नाही तुमच्या गणपुले साहेबांकडेच आहे. असं जे या 40 वर्ष आम्ही जो निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि अत्यंत वाईट गोष्ट वाटती, मी काही एक बारीक पोरगी नव्हती यांच्या वयाला शोभल असती आणि ह्यांनी ही जी माझी छळवणूक म्हणून त्यांनी मला वागणूक दिली ही मला अजिबात पटलेली नव्हती. आणि मी माझा फॉर्म अपक्ष भरला आणि माझा पक्ष अपक्ष म्हणून मी या ठिकाणी हे मुलाखत देण्यासाठी आले. काय ह्याचा निर्णय काही झाला नाही. आणि काल मला भारतीय माझ्या घरी बऱ्याच जणांचे फोन आले, आमदार साहेबांचा पण फोन आला, पण माझा मोबाईलमध्ये हे नव्हतं, काय बॅलन्स नव्हता, त्याच्यानंतर चार्जिंग नव्हतं. चार्जिंग संपलेलं असल्याकारणाने मी प्रचार व्यवस्थित असल्यामुळं माझा मोबाईल मी एका घरामध्ये ठेवलेला होता, तो तिथेच चुकून राहिला आणि मला आणायचंही आठवण नव्हती. आणि त्याच्यामध्ये मी तो आणला घरी, आणल्यावर मला कळालं त्याच्यात 6 अमोल खताळ साहेबांचे फोन होते. नंतर मी त्यांना फोन केला, का बरं तुम्ही फोन केला, तर माझा फोन उचलण्यात आला नाही. आणि ज्यांना कोणाला माझ्याकडं पाठवलं गेलं, त्यांनी मला विचारलं, तुम्ही माघार घेणार का? म्हणलं माघार घेणार नाही, मला माघार घ्यायची नाही. मी जी उभी आहे जनतेसाठी उभी आहे. मला जनतेसाठी काम करायचं होतं. जनतेला मी आव्हान केलं होतं की मी ह्या प्रभागामध्ये मी उभी राहणार आहे. मी गेले 10 वर्षापासून ह्याच प्रभागासाठी लढत आहे आणि ह्या प्रभागासाठी मी अत्यंत काम केलेले आहे. आणि तिथले जे नागरिक आहेत, मतदार आहे, मतदारांना माहिती आहे कोण तिकीट देतं, कोण तिकीट देत नाही. आणि तिकीट जरी त्यांनी दिलं, आमच्या पुढं कोणालाही आणून घातलं तर मतदार राजा आहे. राजाने ठरवलेलं आहे की ह्या वेळेस कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही. आणि घोडं मैदान जवळ आहे, ते बघितलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.